मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. होय, याचं शीर्षक बरोबर वाचलंय, तो सुटणार नाही तो सुजणार आहे, त्याला पकडलंय, बापा सगट पकडलंय. धन्यवाद देवेंद्रजी, धन्यवाद. मी फेसबुकवर पोस्ट केली होती, देवेंद्रजी डळमळीत होत आहे, असं काही करू नका, विश्वास वाढला पाहिजे, असं काहीतरी करा. अर्थात ती त्यांना समजावं, त्यांनी काही कारवाई करावी आणि त्या पोस्टमुळं कारवाई झाली आहे असा माझा दावा अजिबात नाही आहे. मी माझ्या भावना मनातल्या व्यक्त करतो. अनेकांनी त्याचे स्क्रीनशॉट काढून मूळ घटनेला बगल देण्याच्या ऐवजी बगल देऊन Devendra Fadnavis कसे नाकर्ते आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. काय हौस असते ना लोकांना, इतकी हौस असते, म्हणजे ऊट सूट ते काढायचं, बघा sushil kulkarni फडणवीसांना शिव्या घालतोय हे दाखवायचं, दाखवा, माझी काही हरकत नाही. देवेंद्र फडणवीसांनी चांगल्या केलेल्या गोष्टीला चांगलं म्हणणं, त्यांच्याकडून अपेक्षित असलेल्या गोष्टींना सांगणं प्रत्येक वेळी सोशल मीडियावर असलं पाहिजे असं नाही, ते अन्य मार्गांनीही होऊ शकतं. हिंदुत्वाची बाजू घेणाऱ्या माणसांना बळ देणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे आणि त्या नैतिक कर्तव्यापोटी ते मी करत राहणार. माझ्या मनातल्या प्रश्नांना, भावनांना मी व्यक्त केलं होतं आणि माझ्या मनात जसं आहे तसं घडलं सुद्धा. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांना आपली मागणी जाहीरपणे मागितल्यानंतर जेव्हा ती जशास तशी अपेक्षित पूर्ण होते तेव्हा त्याच्याविषयी बोलणं सुद्धा माझं कर्तव्य आहे. काहीही करून सत्तेवर आलेल्या हिंदुत्ववाद्यांना बदनाम करायचं यासाठी एक सुनियोजित षडयंत्र आखण्यात आलंय. वाटेल ते करा आणि हे बदनाम झाले पाहिजेत. हिंदूंच्या मनातली यांच्याविषयीची श्रद्धा, विश्वास, आस्था कमी झाली पाहिजे यासाठीचे प्रयत्न करा, यासाठीचे सगळे धंदे चाललेले होते आणि तशाच एक एक घटना समोर येऊ लागल्या. काल Pune च्या पौडमध्ये, आता हे पौड लक्षात ठेवायला पाहिजे कारण मूळ विषय गेला कुणीकडे, कुलकर्णी पौंड नाही ते पौड आहे म्हणा, मला माहित नाही मुळशी तालुक्यात पौंड आहे का पौड आहे. मी आपला पौड पौंड असा उच्चार करत बोललो, त्यातही लोकांनी मला सल्ले देऊन टाकले. द्या बाबा, सल्ले देणाऱ्यांना आणि बोलणाऱ्यांना काय बोलावं हा प्रश्न आहे. शेळी मेली जीवानिशी आणि खाणारं म्हणतोय वातड कशी, अशी त्या बिचाऱ्या शेळीची अवस्था असते. ती जी घटना घडली होती त्या घटनेविषयीची तक्रार, एक तर मुळात ही घटना घडली 2 तारखेला दुपारी 3च्या सुमारास.
या घटनेची सत्यता कळली 7 वाजता. त्यानंतर CCTV footage check केलं गेलं. मग पोलीस स्टेशनला फिर्याद दिली गेली. ती 3 तारखेला दाखल झाली. दुसऱ्या दिवशी लगेच 24 तासाच्या आत ती फिर्याद दाखल झाली. लगेच त्या बापलेक आरोपींना अटक करण्यात आली. लगेच अटक करण्यात आली. नौशाद शादाब शेख आणि चांद नौशाद शेख असं या बापलेकांचं नाव आहे. चांद नौशाद शेख हा मुलगा साधारण 19-20 वर्षाचा आहे म्हटलं जातं, ज्यानं हे कुकर्म केलं होतं. आमच्या मनात एक धास्ती होती. धास्ती काय होती? धास्ती होती की या कुकर्म करणाऱ्या नालायक लोकांना कदाचित तो वेडा आहे, मनोरुग्ण आहे, त्यालाच माहीत नाही काय ते करतोय ते, आणि या वेडेपणात वेड्याच्या बहरात त्यानं केलेलं कृत्य असावं असं म्हणून कदाचित प्रशासन यातून सुटका करायचा प्रयत्न करील. कारण सोपं असतं ना, वेड्यानी केलेल्या कृत्याला काहीच करता येत नाही, त्यामुळे त्या स्वरूपाचं ते समजतील आणि तसं मांडलं जाईल अशी अपेक्षा होती. आम्हाला दुसरी भीती होती, अनेकांना भीती होती, माझ्यासारख्या अनेकांना, की या मंदिरातलं CCTV footage police ताब्यात घेतील आणि कुठल्या ना कुठल्या दबावाला बळी पडून ते फुटेज गायब केलं जाईल. कारण फुटेज गायब करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्या Mumbai तल्या दिशा प्रकरणामधल्या CCTVचं फुटेज गायब झालं होतं, कारण काही लोक निर्दोष सुटायला हवेत याची जबाबदारीच मुळात व्यवस्था बघत असते. मग धार्मिक तणाव पसरेल, गोंधळ होईल, या भावनेतून ते फुटेज गायब करण्यात येईल. आम्हाला गोंधळ घालण्यात कवडीचा इंटरेस्ट नाही. मी अजूनही सांगतो, गोंधळ घालण्यात कवडीचा इंटरेस्ट नाही. कुणाची तोडफोड करून, नासधूस करून घडलेल्या कृत्याचं भरपाई होईल अशी शक्यता नाही. हा, घडलेल्या कृत्याची भरपाई होण्यापेक्षा असं करण्याची हिंमत येऊ नये यासाठीची कृती मात्र झाली पाहिजे. अटक होणार नाही असं एक वाटलं होतं. म्हणजे 3 शक्यता वाटत होत्या. एक, अटक होणार नाही. 2, तो वेडा ठरवला जाईल. 3, CCTV footage गायब केलं जाईल. 4, छोटे छोटी कलमं लावून हे प्रकरण निपटण्याचा प्रयत्न होईल. सुदैवानी या चारही भीती खोट्या ठरल्या आणि जे जे अपेक्षित होतं ते ते घडलं. देवाभाऊच्या काठीला आवाज नसतो असे त्यांचे समर्थक जे दावा करतात ते खरं ठरलं आणि यावरती भयंकर कारवाई झाली. मी तुम्हाला FIRच्या मधल्या कलमांची यादी वाचून दाखवतो, सेपरेटली दाखवतो, ते FIRची प्रत नाही दाखवत, ती तर तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितलेली आहेच आहे.
भारतीय न्याय संहिता कलम 196, 296 अ, 298, 299, 302, 351 2, 352 आणि भारतीय न्याय संहिता कलम 3 कंसात 5 एवढे गुन्हे या बाप लेकावरती दाखल झालेले आहेत. म्हणजे किरकोळ कलम लावून प्रकरण निपटलेलं नाही, सगळीच कलमं लावलेली आहेत. नंबर 2, दोघांनाही अटक झाली आहे. यांना क्रूरकर्माच ठरवायचा आहे, नालायकच ठरवायचं आहे. ते नालायक ठरवण्याची प्रक्रिया पूर्ण होते आहे. वेडा नव्हे, वेडा नव्हे, कारण अशी माणसं वेड्याच्या आड काहीही करू शकतात. नंबर 3, ते सुटले नाहीत, व्हिडिओ डिलीट झाला नाही, तर व्हिडिओ सगळीकडे सुरक्षित आहे. तो पोलीस ठाण्यात पोचलाय, तो लोकांच्या पर्यंत पोचलाय आणि तो सुरक्षित आहे. त्यामुळं या हरामखोरांना जामीन मिळणार नाही, जामीन मिळणार नाही, हा वेडा ठरणार नाही. साधे कलम लागलेले आहेत, लवकर नाहीत, लवकर बाहेर पडणार नाही. एवढं सगळं चांगलं घडलंय, म्हणजे पॉझिटिव्ह घडलंय, चांगलं घडलं नाहीये. जे काही घडलंय ते चांगलं अजिबात नाही. त्याच्याविषयीचा विचार सुद्धा केला की संताप येतो. ज्यानं त्यानं केली आहे ना ते कापून टाकावं वाटतं, खरंच कापून टाकावं वाटतं. पण पुन्हा एकदा आपल्या कायदा नावाचं पुस्तक हे धर्मातल्या कल्पनांवर आधारलेलं नाहीये ना, आणि त्यातल्या त्यात ते काय कुवेत, अरब, पाकिस्तान, अफगाणिस्तान यासारख्या देशाच्या धर्मपुस्तकावर आधारलेलं नाहीये ना, म्हणून या अशा कठोर शिक्षा द्यायला आपल्याला जमत नाही. पण कायद्यातली अशी कठोर शिक्षा, बाकी काही असो, त्या पोलिसांना माझं सांगणं आहे, हे आत आलेत ना तर त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्ये काहीतरी असतील देवतांच्या विषयी श्रद्धा असलेले, विश्वास असलेले, त्यांनी याला चांगला सुजवून टाकावा. म्हणजे थोडं कापलंय, अजून थोडं कापावं म्हणजे जरा बरं होईल की काय, अशी स्थिती आहे. यांच्याविषयी चांगलं बोलवत नाही हो. आणि पुन्हा माझे मित्र म्हणतात, काही मित्रच म्हणतात म्हणू त्यांना आपण, की तुम्ही एवढं टोकाचं का बोलता, टोकाचं का बोलता. अहो हे टोकाचं करतात त्याचं काय?
एवढ्या टोकाच्या केलेल्या गोष्टींना सहर्ष स्वीकारत नाही, नाही जाऊ दे, ते वेडे होते. अरे आम्ही काय ते आहोत का ते लटकवलेले खिळे ठोकून, ते काय करतायत त्यांनाच माहित नाही, देवा त्यांना क्षमा कर. अरे देव क्षमा करणार का आम्ही क्षमा करणार? यासल्या पापांना क्षमा करणं शक्य नाही. हे सुटणार नाहीत याची खात्री आहे. सरकारचे आत्ता आभार मानतो आणि जेव्हा यांना खरोखर शिक्षा होईल तेव्हा जास्त आभार मानतो. धन्यवाद.